नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र हादरला, सपासप वार करून शिंदे गटाच्या नेत्याला संपवलं. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. महाराष्ट्राचा बिहार होतोय की काय असं चित्र सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. त्यात नेत्यांवरील हल्ल्यांच्या घटना आता वाढू लागलेल्या आहेत. आता कल्याणमध्ये देखील अशीच एक भयंकर घटना घडलेली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते किरण घोरड यांचे जीवन संपवण्यात आलेले आहे. पूर्व वैमनस्यातून टोळक्यांनी मुरबाड महामार्गावरील मामनोली गावाजवळ पदाधिकारी किरण घोरड यांना गाठलं आणि त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी वार केले. यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करा. महाराष्ट्राचा बिहार होतोय का? कमेंटमध्ये नक्की मत नोंद करा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.